सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला प्राध्यापकांचा व विद्यार्थिनींचा सत्कार घेण्यात आला. सर्व उपस्थित महिलांना गुलाब पुष्प, पेन व कॅडबरीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर प्रदीप जगताप, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महाविद्यालय सोलापूर येथील प्राध्यापक उपस्थित होते. त्यांनी सर्व महिलांनी आत्मविश्वासाने, विवेकी बुद्धीने वागले पाहिजे असे सांगितले. अनिष्ट वृत्तींना प्रतिबंध घातला पाहिजे व मानवी मूल्य जपली पाहिजेत असे सांगितले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व्ही वाय पाटील, डॉक्टर रावसाहेब ढवण उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर यू व्ही पाटील उपस्थित होत्या. त्यांनी रयत शिक्षण संस्थेने प्राचार्य पदाची जबाबदारी दिली, एका महिलेला जबाबदारी दिली ही बाब अभिमानास्पद असल्याचे सांगितले व संस्थेची ऋणी आहे असं मत व्यक्त केलं. महिला सक्षमीकरण समिती व महिला लैंगिक छळ प्रतिबंधक समिती यांनी या कार्यक्रमाचे संयुक्तिकरित्या संयोजन केलं. डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर नीता पाटील यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला जे काय कामगार होत्या त्यांच्या हक्कासाठी तर लढा त्या ठिकाणी उभा केला होता आणि त्याच्या अनुषंगानं पुढे संयुक्त राष्ट्र संघटनेने त्याला मान्यता वगैरे दिली गेली आणि त्याच्यातून जागतिक महिला दिन त्या ठिकाणी साजरा केला जातो, हे आपल्याला औचित्य माहिती. आणि या विषयाच्या अनुषंगानं ज्यावेळेस महिला सबलीकरणाचा विचार मांडायचा असतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागे जाऊन आणखी जो आमच्या राज्यशास्त्रामधला जो काही विचार आहे, स्त्रीवाद, ह्युमॅनिझम, मला वाटतं पाटील मॅडमला आमच्या जास्त माहीत असणार आहे कारण त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. स्त्रीवादी विचार जो येतो तो स्त्रीवादी विचार स्त्रियांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क असला पाहिजे, स्त्री पुरुष समानता त्या ठिकाणी असली पाहिजे आणि ती समानता नसेल, ती समानता सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रामध्ये नसेल तर ती मिळवून दिली गेली पाहिजे. हा महत्वाचा विचार त्या ठिकाणी स्त्रीवादी विचाराच्या मध्ये आलेला आपल्याला दिसतो. आणि मग स्त्रीवादी विचार नेमक्या कोणत्या अंगाने येतात, तर स्त्रीवादी विचाराची दोन वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यातलं पहिलं जे काही त्याचं वैशिष्ट्य आहे किंवा उद्दिष्ट आहे, उद्दिष्ट म्हणतो, त्यामधलं पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे स्त्री मुक्ती.
काय उद्दिष्ट आहे? स्त्री मुक्ती.